विरुद्ध सतपाल सोनटक्के. चंद्रकांत सोनटक्के यांचा चिरंजीव सतपाल सोनटक्के आणि सोन्या सोनटक्के ही दोन भाऊ भाऊ पैलवान. कुस्ती चालू झालेली, कुस्तीला सुरुवात झालेली. पोलादी मनगटा मनगटाला भिडली. या महाराष्ट्राचे एक महान मल्ल. आणि मैदान संपल्यानंतर लाईव्हवाल्यांचा सन्मान होईल. आता शेवटची कुस्ती चालू आहे.
आमचा काय?
या महाराष्ट्राचे महान मल्ल कुस्ती सम्राट पुरस्काराचे मानकरी असलम काजी वस्ताद यांची पंच म्हणून नियुक्ती. दोन हजार अकराचं अकलूजचं अधिवेशन झालं काजी वस्ताद, आणि तिथं असलम काजी आणि अतुल पाटील असे बहुतेक सेमीफायनलला कुस्ती आली होती. अतुल पाटील यांनी चितपट मारलं असलम काजीला आणि पैलवान सतीश केचेने एक अर्ज केला, संदीप आप्पा भोंडवे आणि धवल दादाकर. मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. असलम काजी या मार या सोलापूर जिल्ह्यातले, या महाराष्ट्रातले एक महान मल्ल, महाराष्ट्र केसरी होऊ शकले नाही, पण त्यांना कुस्ती सम्राट हा पुरस्कार द्यावा. वा, करा टाळ्या जरा. सलामीपासून तगडी कुस्ती चालू झालेली आणि संदीप आप्पा भोंडवे आणि धवलसिंह मोहिते पाटील यांनी तो अर्ज मान्य केला कुस्तीगीर परिषदेकडे देऊन. शबास. आणि सहा मार्च दोन हजार बारा ला सोलापूर केसरी कुस्ती स्पर्धा सदाशिवनगरला घेतली होती आणि त्या सोलापूर केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये कुस्ती सम्राट हा पुरस्कार असलम काजी वस्ताद यांना तिथं प्रदान करण्यात आला. कुस्ती करा, नकारात्मक कुस्ती करून कुस्ती टाळण्यासाठी बाहेर गेला तर त्याला मध्ये आणून बसवलं जाईल. कुस्ती करा, तगडी कुस्ती लागलेली आहे. डाव प्रतिडाव चालू आहे. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. पैलवान असलम काजी आणि राघू बुदावले, पैलवान गोल्डन सिंग आणि पैलवान असलम काजी यांच्या कुस्तीवरती मला कॉमेंट्री करण्यात अनेक वेळा योग आलेला आहे. शबास. आणि कब्जा घेतोय सतपाल. विजय मांडवे खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. सतपाल म्हणल्यानंतर आठवण येते महाबली सतपालची. एक दिल्लीचं वादळ, एक दिल्लीचं तुफान महाराष्ट्रात आलं होतं सतपाल नावाचं. आणि वो कुणाची जोड आहे कळना आणि कुणाला पाच मिनिटाच्या पुढे सोडना. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला कुस्ती लागली आणि खऱ्या अर्थानं त्या सतपालला चारी मुंड्या चीत केला हरिचंद्र बिराजदार मामाने.
ते हरिचंद्र बिराजदार मामा गंगावेस तालमीचे पैलवान, असलम काजी गंगावेस तालमीचे पैलवान, रावसाहेब अप्पा मगर गंगावेस तालमीचे पैलवान. दैदिप्यमान इतिहास श्री शाहू विजय गंगावेस तालमीचा. अनेक महाराष्ट्र केसरी, अनेक हिंद केसरी घडले त्या तालमीमध्ये. कुस्ती करा. आज पैलवान सिकंदर शेख, पैलवान प्रकाश बनकर, पैलवान माऊली जमनाडे गंगावेस तालमीला सराव करताय. राजश्री शाहू राजांनी बांधलेली तालीम शाहू विजय गंगावेस. आणि वळून टांग लावण्याचा प्रयत्न होता सतपालचा, पण उंचीला भरपूर असणारा विजय मांडवे. शबास आणि लपेट लपेट, त्याचा हुकमी डाव, काकेत हात घालून लपेट मारायचे आणि डंके टाकून अंगावरती जायचं. पण ते जाणलं विजय मांडवेनी. म्हणून तो एखाद्या पैलवानचे एखाद्या डावात खासियत असते, एखाद्या पैलवानचे एखाद्या डावात मास्तरकी असते. कुस्तीत आज आता ताबडतोब क्विक ऍक्शन महत्वाची आहे. कुस्ती रोज समोर असावी लागते. शबास. पैलवान किती मोठा होता, किती चांगला होता, अनेक मोठमोठे पैलवान सुद्धा निर्णय द्यायला चुकतायत. वस्तुस्थिती बोलतोय. कुस्ती रोज डोळ्यात असावी लागते, रोज समोर असावी लागते. अलीकडच्या काळात नवनवीन डाव आलेले, त्यामुळे पैलवान पंच गडबडल्यासारखं होत. कब्जा घेतलेला विजय मांडवीनी सतपाल सोनटकेचा. सतपाल सोनटके खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षीच्या कोथरूडच्या अधिवेशन मधला सतपाल सोनटके सत्त्याण्णव किलो वजन गटातला महाराष्ट्र चॅम्पियन आहे. जो सत्त्याण्णव किलो वजन गटात महाराष्ट्र चॅम्पियन होतो तो भविष्यात महाराष्ट्र केसरी होऊ शकतो. हा एक इतिहास आहे. जसा राजकीय क्षेत्रात विरोधी पक्ष नेता भावी मुख्यमंत्री समजला जातो, तसा सत्त्याण्णव किलो वजन गटातला महाराष्ट्र चॅम्पियन हा भविष्यातला महाराष्ट्र केसरी होऊ शकतो. आतापर्यंत जेवढे महाराष्ट्र केसरी झालेले त्यापैकी बऱ्यापैकी महाराष्ट्र केसरी सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये सुवर्ण पदक मिळवलेले आहे. सत्त्याण्णव किलोच्या अगोदर शहाण्णव किलोचा गट होता. शबास. ओ ओ चकार गार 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 फिरायला लागला. टाळ्या पाहिजे होत्या जरा, टाळ्या करा. आणि पंच निर्णय घेत आहे.
सतपाल मध्ये घ्या.
दोघांनाही अगोदर सूचना केलेली आहे. ज्या पद्धतीने पंच निर्णय घेतील ते तो निर्णय दोघांनाही मान्य करावा लागणार आहे.
विनयशील आणि नम्र पैलवान असतोय. विनयशीलता नम्रता पैलवानकडे असते. पैलवान किती मोठा झाला तरी श्रेष्ठांच्या ज्येष्ठांच्या पायाला हात लावून दर्शन घेतो. आज एक वारकरी संप्रदाय आणि दुसरं कुस्ती याच ठिकाणी गुरूंच्या पायाला हात लावून दर्शन घेतलं जातं. कारण ही महाराष्ट्राची भूमी, शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी आहे आणि पैलवानांची भूमी आहे. डोक्याने चालतात ते मंत अज्ञानी समाजाला ज्ञानी करण्याचं काम करतात ते संत. या संतांच्या भूमीत आज मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे. तुम्ही निर्णय घ्यायचा. तुम्ही अगोदर सूचना केलेली, ती मलाही सांगितलेले, ते पहिल्यांदा मान्य करायला पाहिजे.
यामुळे तर पंच उभा राहणार, घरचं खाऊन यांची हमाली करा.
बरोबर आहे. चला चालू करा कुस्ती.
कुस्ती निकाली होईल.
कुस्ती निकाली होईल. दोन्ही पैलवान नोंद घ्या, कुस्ती सुटणार नाही. आणि शाबास, टाळ्या करा जरा पैलवानसाठी.
टाळ्या वाजवा.
पंचाचा निर्णय मान्य केलेला आहे आणि कब्जा घेतलेला आहे सतपालने. पंचाने अगोदर जाहीर केलं होतं, कुस्ती रोखण्यासाठी, कुस्ती टाळण्यासाठी बाहेर गेला तर त्याला मध्ये आणून बसवलं जाईल. आणि सतपालने कब्जा घेतलेला आहे. कुस्ती तगडी नंबर एक ची कुस्ती चालू आहे. विजय मांडवे विरुद्ध सतपाल सोनटक्के असा महामुकाबला चालू आहे. खालून निघण्याचा प्रयत्न करतोय विजय मांडवे. सतपालने कोपऱ्याचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे आणि काही घडू शकता, काही घडू शकता. दोघांना एकमेकाच्या नावामध्ये खासियत माहित आहे, दोघांना एकमेकाच्या नावामध्ये मास्तरकी माहित आहे, कुणाचा काय वीक पॉइंट आहे हेही माहित आहे. मगाशीच काजी वस्तादांनी सांगितलं की पैलवानला कोणी गुडघ्यात मेंदू म्हणू नये. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतोय. पैलवान पाच ते सात वर्ष एका तालमीत राहिल्यानंतर एका विद्यापीठात प्रशिक्षण घेऊन जेवढं ज्ञान प्राप्त होत नाही तेवढं एका तालमीत तेवढं त्या पैलवानाला ज्ञान प्राप्त होत असतं.
आणि खालून निघण्याचा प्रयत्न करतोय विजय मांडवे. आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी, या महाराष्ट्राचा पहिला टिबल भारत केसरी पैलवान नरसिंग यादव दोन हजार अकरा बारा तेरा, दोन हजार चौदा पंधरा आणि सोळा दुसरा टिबल भारत केसरी पैलवान विजय चौधरी, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते पैलवान राहुल आवारे, हिंद केसरी पैलवान सुनील साळुंके. बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपी होऊ शकत नाही, पण लाल मातीत घाम घालणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी, हे कौतुक, हे कसब या लाल मातीचं आहे. जुना काळ बघितला, जुन्या काळात घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव म्हणून पैलवान सांभाळला जात होता. अलीकडच्या काळात आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल, करिअरच्या दृष्टिकोनातून कुस्तीकडे पाहिलं तर काही वावगं ठरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. नंबर एक ची कुस्ती चालू आहे. पाय घिस्सा मारण्याचा प्रयत्न सतपालचा आणि पुन्हा पाय घिस्सा, शबास, चकार गार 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 फिरायला लागलं. वा, टाळ्या पाहिजे ना त्याला, वाता नाही मग कधी.
वस्ताद वस.
हा, आणि विजय विजय आज चल, विजय आज चल, आज चला.